अमरावती जिल्ह्यातील चांदूर बाजार शहरात बौद्ध समाजाच्या स्मशानभूमीची अत्यंत दयनीय व संतापजनक अवस्था समोर आली आहे. मूलभूत सुविधा नसल्यामुळे नागरिकांना अंत्यसंस्कारासाठी अक्षरशः जीव मुठीत घेऊन प्रेतयात्रा काढावी लागत आहे. शेड नाही, बसण्याची व्यवस्था नाही, स्मशानभूमीकडे जाण्यासाठी रस्ता नाही. अशा परिस्थितीत लोकांना नरखेड काचीगुडा एकेरी रेल्वे मार्गाच्या रुळावरून तब्बल पाचशे ते सहाशे मीटर अंतर प्रेतयात्रा नेण्याची वेळ येत आहे. ही बाब अत्यंत गंभीर असून प्रशासन आणि लोकप्रतिनिधींच्या निष्क्रियतेवर प्रश्नचिन्ह उभे करत आहे. स्थानिक बौद्ध समाजातील नागरिकांनी अनेक वेळा नगरपरिषद, पंचायत समिती तसेच संबंधित अधिकाऱ्यांकडे निवेदने दिली, पाठपुरावा केला, मात्र आजपर्यंत कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. स्मशानभूमीमध्ये बसण्याची व्यवस्था नसल्यामुळे नागरिकांवर रेल्वे रुळांवर बसण्याची वेळ येत आहे. अंत्यसंस्कारासाठी हा अत्यंत संवेदनशील आणि मानवी दृष्टिकोनातून महत्त्वाचा विषय असताना प्रशासनाने केलेले हे दुर्लक्ष संतापजनक असल्याची भावना नागरिकांमध्ये तीव्र होत आहे. सर्वात धक्कादायक बाब म्हणजे रस्ता नसल्याने अंत्ययात्रा थेट रेल्वे रुळावरून न्यावी लागते, ज्यामुळे मोठा अपघात होण्याचा धोका कायम डोक्यावर असतो. कधीही जीवितहानी होऊ शकते, अशी भीती स्थानिकांनी व्यक्त केली आहे. लोकप्रतिनिधी मात्र निवडणुकीच्या वेळी मोठमोठी आश्वासने देतात, पण प्रत्यक्षात नागरिकांच्या मूलभूत गरजांकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याचा आरोप होत आहे. समाजाच्या भावनांशी संबंधित विषयातही उदासीनता दाखवणे हे लोकशाहीसाठी लाजिरवाणे असल्याची टीका नागरिक करीत आहेत. चांदूर बाजारवरनं सिद्धार्थ बनसोडसह Machhindra Bhatkar, B C N news, Badnera. आपण पाहत आहात बी सी एन न्यूज. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.